स्वामी समर्थ. म्हणजे आता लवकरच येत्या 22 सप्टेंबर 2025 सोमवार या दिवसापासून आपल्या शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये ज्यांच्या घरात घटस्थापना होत असते त्यांच्या घरात घटस्थापना होत असते किंवा ज्यांच्या घरामध्ये माता दुर्गेचा फोटो, मूर्तीचं पूजन केलं जातं त्या प्रत्येकाच्या घरामध्ये माता दुर्गेचं आगमन होत असतं आणि स्वागत होत असतं आणि ती तिथे निवास सुद्धा करत असते आणि त्या भक्तांना आशीर्वाद सुद्धा देत असते. पण नक्कीच याच्यासोबत एक गोष्ट खूप जास्त महत्त्वाची आहे, कारण की कसं आहे, फक्त नवरात्रीमध्ये घटस्थापना करून चालेल का, तर नाही. नवरात्रीच्या अगोदर सुद्धा आपल्याला एक गोष्ट महत्त्वपूर्ण करायची, ती म्हणजेच काय, ती घराची स्वच्छता. तर घरामधून अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला कायमस्वरूपी घरातून बाहेर काढायच्या आहेत की जेणेकरून घरामध्ये कुठली नकारात्मकता, दरिद्री, गरिबी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामधलं आजारपण जर दूर करायचं असेल आणि घराचा उत्कर्ष, प्रगती करायची असेल, घरामध्ये सुखशांती नांदावी वाटत असेल तर नक्कीच त्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्या घरातून नवरात्रीच्या अगोदर बाहेर काढायच्या आहेत. त्या वस्तू कोणत्या आहेत ते नक्की जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच माझे YouTube channel Sheetal Swami Seva channel visit करा. संपूर्ण माहितीचा व्हिडिओ त्याच्यावरती आलेला आहे, लिंक तुम्हाला खाली भेटून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.